बाललैंगिक शोषण, अत्याचार, पोक्सो व बलात्कार केल्याच्या गुन्ह्याच्या आरोपातून दोघांची निर्दोष मुक्तता. यात थोडक्यात हकीकत अशी की फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक एकोणतीस चार दोन हजार अठरा रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अज्ञात मुलगी पीडिता हिला तौसिफ अनवर शेख, वय वर्ष एकोणीस, याने व त्याची मावशी परवीन जहीर शेख व जहीर महमूद शेख, तिघे राहणार मोदी सोलापूर, यांनी संगनमत करून पळवून घेऊन गेले व ती नाबालिक आहे याची माहिती असताना सुद्धा तिच्यावर तौसिफ अनवर शेख या याच्या वरील तिन्ही दोन नातेवाईकांच्या मदतीने पीडिताच्या इच्छेविरुद्ध शरीर संबंध ठेवले व तिला फूस लावून पळवून घेऊन नेले. अशी तारीख एकोणतीस चार दोन हजार अठरा रोजी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार अठरा, इंडियन पिनल कोड कलम तीनशे शहात्तर दोन आय, तीनशे त्रेसष्ट सह चौतीस व पोक्सो अंतर्गत कायदा कलम तीन चार अकरा बारा अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर वेळेस गुन्ह्यात अटक होईल या भीतीने वरील तिन्ही आरोपींनी सोलापूर येथील मेहरबान सेशन जज देशमुख मॅडम यांच्या कोर्टामध्ये ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन ठेवलेला होता. सदरचा अटकपूर्व जामीन हा दिनांक दहा पाच दोन हजार अठरा रोजी जामीन अर्ज सदुसष्ट एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार अठरा अन्वये सेशन जज श्रीमती वाय जी देशमुख मॅडम यांनी मंजूर केला होता. तदनंतर सदर सदर गुन्ह्यामध्ये चार्जशीट दाखल होऊन चार्जशीट दाखल चार्जशीट दाखल होऊन सदर आरोपींविरुद्ध आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते व दरम्यानच्या काळात यातील आरोपी क्रमांक दोन हे मयत झाले. तदनंतर सदर खटल्यामध्ये सदर खटल्यामध्ये आरोपी आरोपी क्रमांक एक तौसिफ शेख याच्या पीडितासोबत असलेल्या मैत्री मैत्रीपूर्ण संबंधास फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांचा तीव्र विरोध होता. तसेच सदर तीव्र विरोधातून सदरची खोटी फिर्याद दाखल केलेली आहे असा बचाव ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांच्यामार्फत घेण्यात आला होता. सदर खटल्यामध्ये घटनास्थळ पंच, वैद्यकीय अधिकारी तसेच I O, फिर्यादी व पीडिता यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी झालेल्या होत्या. मेहरबान कोर्टासमोर मांडलेला युक्तिवाद व बचाव मेहरबान सेशन जज श्रीमती एस आर शिंदे मॅडम यांनी ग्राह्य म्हणून वरील वरील दोन आरोपी तौसिफ शेख व फरीन शेख यांचा आज आज रोजी सदर इंडियन पिनल कोड कलम तीनशे शहात्तर दोन आय, तीनशे त्रेसष्ट सह चौतीस व पोक्सो अंतर्गत कायदा कलम तीन चार अकरा बारा मधून निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांनी काम पाहिले.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.